Audio Jungle.
पण घ्या माझा.
इथं पण घ्या.
Okay, thank you. पण घ्या माझा.
इथं पण घ्या.
Okay, thank you.
निर्माण करून काही प्रशिक्षण केंद्र ज्याच्या माध्यमातून तरुणांना IAS, IPS किंवा या स्पर्धात्मक परीक्षा असतील त्या परीक्षांना त्यांना तोंड देता येईल अशा पद्धतीचं एक त्यांना ट्रेनिंग देण्याच्या दृष्टीनं यासुद्धा आपल्याला संस्था करायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला माहिती आहे की भुयारी गटर्स ज्या आहेत, ज्या सिवेज आपले जे डिस्पोजल सिस्टम्स आहेत, तर गेल्या 10 वर्षापासून ही कामं सुरू आहेत. कुपवाडची योजना ही होत आलेली आहे, ती लवकरात लवकर पूर्ण होईल. बाकीच्या योजनासुद्धा लवकरात लवकर पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे. म्हणजे पूर्णपणानं भुयारी पद्धतीच्या गटरी या नगरपालिकेमध्ये आपल्याला करून घ्यायच्या आहे. त्याचबरोबर एक बऱ्याच घरपट्टीच्या बद्दलचे विषय आहेत, त्याच या कशा पद्धतीनं आपल्याला मध्ये आपल्याला माहिती आहे की घरपट्टीची वाढ झाल्यानंतर लोकांमध्ये थोडासा प्रक्षोभ होता की बाबा सडनली दुप्पट तिप्पट चौपट ही घरपट्टी झाली, तर ही घरपट्टीसुद्धा त्याचं कॅल्क्युलेशन जे आहे ते कशा पद्धतीनं चांगलं आपल्याला करता येईल, ज्या अन्वये महानगरपालिके क्षेत्राला महानगरपालिकेला रेव्हेन्यू पण मिळेल आणि त्याचबरोबर लोकांना सुविधा म्हणजे जाचक वाटणार नाही अशा पद्धतीचं, आणि त्याला रॅशनल आपण त्याला थिंकिंग म्हणून हे रॅशनॅलिटी कुठेतरी आणावी आणि त्या पद्धतीनं आपण घरपट्टीची सुद्धा एक सुसूत्रता आपण त्याच्यामध्ये आणणार आहोत. ती प्रणाली आपण त्या पद्धतीनं आपण करणार आहोत. तर बाकीच्या अशा वेगवेगळ्या.